राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना, मी तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कसं कमी करायचं त्याच्यासाठी व्यायाम आणलेले आहे. तुमची अप्पर बॉडी, तुमची लोअर बॉडी, तुमच्या फुल बॉडीचं एक्सरसाइज, तुमच्या फुल बॉडीचं पूर्ण शरीराचं वजन कसं कमी करायचं आहे त्यासाठी मी एक्सरसाइज आणलेलं आहे आणि त्या पण आहे डंबलने. हो मित्रांनो, डंबलसोबत आज व्यायाम करून तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे. तुमच्याकडे डंबल नाही ना तर 2 लिटरची बॉटल असेल ती पाण्यानं भरून घ्या आणि त्याच्यासोबत पण तुमचा वर्कआउट इझिली होऊ शकतो. आता करायचं काय, हा डंबल घेतला आहे, एक डंबल आहे, एक बॉटल घ्या तुम्ही 2 लिटरची पाण्याची भरून आणि त्याने व्यायाम करायचा आहे आपल्याला. हे बघा, उभं राहायचं आहे. उभं राहून करायचं काय, फक्त उजव्या साईडला जायचं आहे, खाली घेऊन जायचं आहे, परत डाव्या साईडला जायचं आहे, खाली घेऊन जायचं आहे. याने ना तुमचं अप्पर बॉडी आणि लोअर बॉडी याचं पूर्ण वर्कआउट होणार आहे. हे बघा, हा व्यायाम तुम्हाला 50 टाईम करायचा आहे. 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, फक्त ह्या पद्धतीनं डाव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि खाली वाकायचं आहे पूर्ण. तुमचं थायचं, तुमचं जे मांड्या आहे त्याचा एक्सरसाइज होईल, तुमचं पोट आहे त्याचा एक्सरसाइज होईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. यातच परत मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसरा व्यायाम पण उभं राहूनच आहे. हे बघा, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. गॅप घेतल्यानंतर डाव्या साईडला तुमचा साईड फॅट, तुमचा कमरेचा भाग, तुमची लोअर बेली. एक साईडनं करायचं तुम्हाला 20-20 टाईम, उजव्या साईडनं 20 आणि डाव्या साईडनं पण 20. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम आता आपण करूया डाव्या बाजूने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सोपा आहे, उभ्या उभ्या आहे, आरामशीर आणि एकदम जास्त अवघड नाही आहे की जे डंबलसोबत खूपच हार्ड वर्कआउट्स केलं जातं, खूपच हेवी वर्कआउट्स केलं जातं, ते बी ट्रेनरच्या सोबत, तसं काहीच नाही. एकदम इझीवाला आहे जे तुम्ही डंबल बॉटलसोबत घरामध्ये. तिसरा व्यायाम, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, गॅप जास्त घ्यायचा आहे, डंबलला समोर पकडायचं आहे, उजवा डावी बाजू, उजव्या बाजूला डाव्या बाजूला. त्याच्यामध्ये पूर्ण हा जो एरिया आहे त्याच्यावरती पूर्ण तुमचा ताण पडतोय, त्याचा फॅट कमी होतोय. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. तर चला लगेच सुरू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. लगेच जाऊया आपल्या चौथ्या व्यायामाकडे. चौथ्या वाल्या व्यायामामध्ये गॅप घ्यायचा आहे, डंबलला सरळ घेऊन जायचं आहे आणि फक्त डाव्या साईड आणि उजव्या साईडला तुम्हाला घेऊन त्याला वाकायचं आहे. जितकं तुमचं साईडवरती ताण पडेल ना तितकं तुम्हाला वाकायचं आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 40 टाईम, 20-20चा सेट घेऊन तुम्ही हा व्यायाम करू शकता. चला सुरू करूया आपला चौथावाला व्यायाम. 1, 2, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे व्यायाम दिसायला सोपे, पण तुम्हाला याचा रिझल्ट देणार आहे, कारण तुमचं कंबर, तुमचं पोट आणि तुमचं बेंबीचा भाग, त्याचा जो चरबी आहे ना तो कमी करणार आहे. एकदम सोपे सोपे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटून येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.